जान देंगे, जमीन नहीं देंगे।
तर MARATHI NEWS नेटवर्कच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर बघूया धरणविरोधी संघर्ष समितीची त्या दिवशीचे आंदोलनाचे सविस्तर वृत्तांत. मागील 28 वर्षापासून निम्न पेनगंगा प्रकल्पाला विरोध चालू आहे. प्रकल्पाचे काम मोठ्या जोरात चालू झाले असल्याने पुन्हा निम्न पेनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती ही आक्रमक झालेली दिसून येत आहे. निवेदने देऊन सुद्धा संबंधित कंत्राटदार काम थांबवत नसल्यामुळे दिनांक 29/11/2025 रोजी धरणविरोधी संघर्ष समिती मार्फत आंदोलन पुकारण्यात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ यांना पत्रव्यवहार करून संबंधित काम बंद ठेवण्यात यावे अशी विनंती करण्यात आली होती. मात्र आंदोलनाच्या दरम्यान देखील काम चालूच होते. संबंधित कामाचे कार्यकारी अभियंता यांना आंदोलनकर्त्यांसोबत बोलण्यासाठी बोलवण्यात आले. त्यांच्या बोलण्यावरून आंदोलनकर्ते आक्रमक झाले. आंदोलनकर्त्यांना जसं उत्तर पाहिजे होतं तसं उत्तर त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नसल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी अखेर रुद्र अवतार धारण करून ज्या ठिकाणी धरणाचे काम चालू आहे त्या दिशेने निघाले. असलेल्या अधिकाऱ्यांकडे जसे आंदोलनकर्ते पळाले तसेच अधिकाऱ्यांनी पळ काढला. धरणाची चालू असलेल्या कामावर असलेली वाहने, जेसीबी यांच्यावर आंदोलनकर्त्याकडून दगडफेक करण्यात आली. त्यामध्ये थोडेफार नुकसान झाले. मात्र वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झालेल्या बातम्यांमधून समजण्यात आले की 500 ते 600 आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले असल्याचे समजण्यात आले. भूतकाळामध्ये मागील अनेक वर्षाखाली 300 आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्याच धर्तीवर आज 500 ते 600 आंदोलनकर्त्यांवर पुन्हा गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यांचे लक्ष एकीकडेच आहे की 300 आंदोलनकर्त्यांवर जेव्हा गुन्हे दाखल करण्यात आले होते तेव्हा 20 वर्ष काम थांबवण्यात आलं होतं, तर आता मात्र 500 ते 600 आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले आहे. धरणाचे काम थांबेल किंवा कसे यावर अजून प्रश्नचिन्ह आहे.
धरण म्हणजे मरण हे आंदोलन करण्याची भूमिका आहे. जीव गेला तरी चालेल, पण धरण अजिबात होऊ देणार नाही, असा पवित्र जयघोष आंदोलन करते देत आहे. चला तर बघूया कशी झाली शांत असलेल्या आंदोलनकर्त्यांमध्ये रुद्र अवतार धारण करण्याची सुरुवात. MARATHI NEWS नेटवर्कसाठी राजीक शेख यांची स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
आम्ही 10-12 लोक सरफिरे जर झालं तर उद्या येऊन सकाळी टेम्पे घेऊन बंद करतो आणि स्वतः पोलीस स्टेशनला जातो आम्ही, स्वतःच जमा होतो आम्ही गाड्या फोडल्या म्हणून. आम्हाला काही पकडायची गरज नाही. आम्ही सरफिरे लोक आहे, आमच्या वाटी तुम्ही जाऊ नये या हिशोबाचा आम्ही लोक, आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. पण तुम्ही कायदा तोडायला आम्ही मजबूर करत आहे. बिलकुल कायदा तोडायला तुम्ही लोक आम्हाला मजबूर करत आहे. अरे आम्ही निवेदन दिल्यानंतर कमीत कमी थोडी लाज, लोक या लागले तरी तुमच्या गाड्या चालू आहे ना, पहा ना आता. लाज शरम विकून खाल्ली का तुम्ही लोकांनी?
आज पोलीसवाल्याला बोलवू शकतो, म्हणजे आज आम्ही सांगितलं म्हणून बोलावलं.
तुम्हाला मान्य आहे.
बॅरेजेसच होत नाही ना.
नाही, नाही, बॅरेजेस नाही, करायचं नाही. त्याच्यात काय म्हटलं आहे त्यांनी? हे बघा, हे बघा, सर, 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 एक मिनिट.
गावंडे सर काय बोलतो आपण सर?
मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं? कोण्या गावाचं विस्थापन न करता हा शब्द त्याच्यात तुम्ही त्याला बगल दिली, दिली की नाही तुम्ही?
विस्थापन करता करून प्रकल्पच होऊ शकत
नाही झाला, नाही झाला. आम्हाला नाही पाहिजे प्रकल्प.
मागणी कोणाची आहे?
आम्हाला
95 पैकी कोणत्या ग्रामसभेने तुम्हाला मान्यता दिली?
मागितला.
स्वतःहून कोणी मागितला तुम्हाला?
गावकऱ्यांना मागितला.
आता आमच्या
मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकायचं ते त्यानं तसं म्हणले ते.
पहिल्या नाही हो. पहिल्या टप्प्यातल्या ज्या ग्रामसभा होत्या, आता लोक समर्थन करत आहेत. 6 गावातल्या मोजण्या पूर्ण झाल्या.
अहो, देवेंद्र फडणवीसला विचारलं मी, 6 गावांना 8 गावांना तुम्हाला परमिशन दिली एनओसी, तर बाकीचे पाठीमागचे गाव बुडवायचा अधिकार आहे का म्हटलं? नाही म्हणे, सर्वांची संमती घ्यायला लागेल.
तसं नाही. हे पहा, पहिल्या टप्प्यात जेवढे गाव आहेत, 13 गावं,
अहो, पहिला टप्पा ऐका,
टप्पे काय भरून आले का? तुम्ही लोकांनी टप्पे पाडले ना.
तेवढेच टप्पे, ऐका, तेवढेच गाव बुडणार आहे का?
जेवढंच धरण
या पाडाचं त्या पाडाला करायला आणि 18 गाव
त्यांची परमिशन नाही आहे.
मग तुम्ही एवढ्या
तेवढ्याही गावाला परमिशन दिली नाही काही. नाही आहे. कंडिशनल आहे.
13 गावातून 3 गावांनी आम्हाला परवानगी दिली नाही.
कंडिशनल कंडिशनल आहे सगळ्या.
मग आम्ही काय हो हो, मग
एक काय बोलू द्या
आम्ही उमरीती बघा, पहिले सगळ्यात पहिली सभा मी घेतली, त्याच्यानंतर 3 वेळा SDO साहेबांनी घेतली. आता तो जो आपला कलम 26 आहे पेसा कायद्याअंतर्गत, त्याच्यानुसार आम्ही सिव्हिल सांगणार आहे, विशेष ग्रामसभा घेतली.
थांबा एक मिनिट, मी 26 कलम वाचून दाखवतो. थांबा एक मिनिट. असलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीनुसार अनुसूचित क्षेत्रात भूमी संपादन करीत असेल तेव्हा त्यांनी खालील बाबीच्या लक्ष द्यावे. पहिली नैसर्गिक साधन संपत्ती व त्याच्या लगत राहणारी जनता यांच्यावर प्रकल्पाच्या होणाऱ्या संभाव्य परिणामाचा प्रस्तावित प्रकल्पाचा संपूर्ण आराखडा कोण्या गावाला दिला?
कोण्या गावात दिली? एक हो, येस ऑर नो, नाही तर नाही म्हणा.
नाही, नाही.
अरे हे म्हण जे तुम्ही ते त्याच्यात खूप उत्तर वेगवेगळे देता सर.
आपला RR
एवढ्या लोकांना फायदा होते ते नाही, एका एका ओळीत उत्तर द्या ना.
केंद्र शासनाकडून आपला पुनर्वसन पुनर्स्थापना आराखड्याला मंजुरी आहे, आदिवासी भाग असल्यामुळे.
एक ते जुनं नाही, नवीन पाहिजे आम्हाला. ते त्याच्यात बराच बदल.
गावाची संमती.
जे 13 मध्ये झालं हे 14 मध्ये.
ग्रामसभेचा ठरावाची संमती नसताना केंद्र सरकार
आम्हाला पुढचा मुद्दा वाचलाच नाही, पहिल्याच मुद्दा. हा,
केंद्र सरकार कसं देते?
दुसरा वाचा.
प्रस्तावित भूमी संपादनाचा तपशील, ठीक आहे. त्याच्यानंतर गावामध्ये स्थायिक होण्याची शक्यता असलेले नवीन लोक आणि ते क्षेत्र समाज यावरील संभाव्य परिणाम, याचा परिणाम नाही केला आणि गावातील लोकांचा प्रस्तावित सहभाग, त्याच्या नुकसान भरपाईची रक्कम, नोकरीची संधी, नोकरीची संधी प्रमाणपत्र नाही म्हणलं तुम्ही, उत्तर प्रमाणपत्र दिलं. नोकरीच्या संधीचं बोला. आम्हाला नोकरी द्या, कुटुंब वाईज आम्ही सगळं लिहून द्या.
द्या लिहून आता. दिले देणार तुम्ही नोकरी द्या.
नाही, नाही, वेगळं करू नका.
शिक्का मारा इथं.
याचं उत्तर आम्ही
85 गावात बुडवायचा तुम्हाला अधिकार आहे का? आमची संमती नाही पाहिजे का? माझ्या गाव पेसामध्ये आहे.
सर, मराठवाड्यातलं एका एक खंबा सोडलं तर पाथरी आणि
घेतल्यावर करा ना हो, काय करायचं आहे तुम्हाला ते?
हो, घाटे सर, काय म्हणते पहिल्या टप्प्यावाले काय म्हणते? पहिल्या टप्प्यावाले काय म्हणते? थांबा, पहिल्या टप्प्यावाले काय म्हणते? पहिल्या टप्प्यावाला.
पहिल्या टप्प्याबद्दल तुमचं गाव आहे.
पाथरीवाले.
पूर्ण तुम्हाला ठराव भेटला
का?
नाही सर, विनंती आहे. तुम्ही हे बघा, तुम्ही अन्याय करायला.
बांधल्या.
इथं पेसाची ग्रामपंचायत असून तुम्हाला ठराव भेटला असं हरकत नाही.
मला एक सांगा, समजा एवढ्या 13 गावामधून एक ग्रामपंचायत पेसा आहे, तिने जर परवानगी नाही दिली तर धरण करायचंच नाही.
त्यांना काही घेणं नाही. तुम्ही आणि आम्हीच राहतो समोर. ते म्हणाल काम सुरू करा.
नाही, नाही, तुम्ही पण सांगा. तुम्ही सीएम साहेबाशी बोलले. हो, हो, बोललो. एवढी मोठी गोष्ट आहे. साहेब लोक विचारतील ना.
तुम्ही मानली तर मोठी गोष्ट आहे.
ठीक आहे, तुमचा अधिकार आम्हाला माहित आहे सर, मी समजू शकतो.
मी छोटा अधिकारी आहे, याचा मी निर्णय
त्यामुळे तुम्ही काम
मोठं काम करत आहे ना.
जवळ घ्या सर.
मुख्यमंत्र्यांसोबतची मीटिंग.
काय होती सर? अहो, 10 वर्ष लागते ना सर.
नाही, हो ना, तुम्हाला सांगतो ना आम्ही सोमवारी काय.
मग कशाला कामाची घाई कशाला करता?
सोमवारच्या आधी जरी मुख्यमंत्री
त्यामुळे आता काम बंद केलंय ना, काम बंद आहे. फक्त आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून मग पुढे बघू काय करायचं.
बरं सर.
आजच मी आश्वासन देऊ कसं मीटिंग लागेपर्यंत बंद.
सर, एक आमची विनंती आहे, तुम्ही जर काम बंद केलं, अधिकाऱ्यांना सुरू केलं तर उग्र आंदोलन करू, काही हो मग पुढचं पुढे.
2 मिनिट, 2 मिनिट शांत, 2 मिनिट शांत राहा, शांत राहा. 2 मिनिट, 2 मिनिट. साहेबांना जाऊ द्या, साहेबांना जाऊ द्या. त्यांना सोडायला आलो सर आम्ही.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
अरे, आपल्याला जायचं आहे, शांत घ्या.
काय सांगाल भाऊ, आज आपण
जान देंगे, जमीन नहीं देंगे.
जान देंगे.
काय म्हणता पाटील?
नहीं देंगे. जान देंगे, जमीन नहीं देंगे.
जान देंगे,
जमीन नहीं देंगे.
अरे, गाड्या काढा लागते. अधिकारी लोक आहे, समजून घ्या, तिकडं चला. तुमच्या गडबडीने लफडे होते.
आहे. धरणचं काम बंद करण्यासाठी जे निम्न पैनगंगा धरणाला मागील 28 वर्षापासून विरोध आहे आणि आज रोजी हे काम पण बंद पडलेलं आहे. शेतकऱ्यांनी, तुम्ही बघू शकता, हे इकडे काम चालू होता, जेसीबी चालू होते. सध्या स्थितीला काम बंद करण्यात आलं आहे, मात्र हे काम चालू करण्यात आला होता. तुम्ही बघू शकता, हे जे आहे शेतकरी यांचा राग अनावर झालेला आहे. मागील 28 वर्षापासून लढत आहे, पण अद्यापपर्यंत शासनाने कोणताही योग्य व निर्णय घेतला नसल्यामुळे आज हे शेतकऱ्यांनी काम बंद पाडलेलं आहे. राजीक शेख, MARATHI NEWS NETWORK, Nanded.
पेसा कायद्याची जी अंमलबजावणी म्हणतो, इकडं जनतेचं पेसा अंतर्गत माहिती देतात आणि इकडं आज त्या पेसा आदिवासी क्षेत्रात जमीन हे हिसकावत आहे. आम्ही कोणत्याही ग्रामपंचायतीने, जेवढ्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायती आहे, त्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायतीने धरणाविरोधात ठराव दिला असताना त्या ठरावाचा तुम्ही आज पायमल्ली तुडवता, मग त्या पेसाचा अर्थ काय? हे आज शासनाला जाग येणार का?
आज रोजी जे काम बंद करण्यात आलं, पुढील जर अजून चालू चालू करण्यात आलं, पुढचं काय राहील?
याच्यानंतर आम्ही आज जर एवढी जर पब्लिक आहे, याच्यानंतर दुप्पट पब्लिक येऊ आणि आज जे आम्ही शांततेनं जर केलं तर याच्यानंतर शांतता राहणार नाही, आमचा उद्रेक होईल, याची शासनानं खबरदारी घ्यावी.